नमस्ते, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे akhsuu ki rasoi. तर आज आपण बनवणार आहोत गावाकडील झणझणीत वांग्याची भाजी. त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे दहा ते पंधरा हिरव्या मिरच्या, शंभर ग्राम शेंगदाणे, एक मोठा चमच बोजवार, एक इंच अद्रकीचा तुकडा, मूठभर कोथिंबीर, दोन भाजलेले कांदे, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आणि त्याचबरोबर एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, सात ते आठ वांगेही चिरून घेतलेले आहेत. तर आता आपण मसाला भाजून घेऊयात. सर्वात आधी आपण मिरच्या भाजून घेऊयात. आता आपल्या मिरच्या भाजून झालेल्या आहेत, त्या प्लेटीत काढून घेऊयात. आता आपण शेंगदाणे भाजून घेऊयात. शेंगदाणेही भाजून झालेले आहेत. आता शेंगदाणेही आपण प्लेटीत काढून घेऊयात. आता त्याच्यामध्ये आपण दोन जे भाजलेले कांदे होते ते फोडून टाकूयात. कांदे भाजत असताना त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून बोजवा टाकून ते चांगलं भाजून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण जे भाजलेले शेंगदाणे आणि मिरच्या होत्या ते त्याच्यामध्ये टाकून भाजून घ्यायचं आहे. आता ते भाजून झाल्यानंतर भाजून घेतलेला मसाला आपण प्लेटीमध्ये काढून घेऊयात. मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. त्याच्यामध्ये आपण टाकूयात अद्रक, लसूण, कोथिंबीर. त्याच्यामध्ये टाकूयात चवीनुसार मीठ, अर्धा ग्लास पाणी. आता आपण हे बारीक मिक्सरमधून वाटून घेऊयात. तर आपण बघू शकतो आपला मसाला किती छान बारीक वाटून झालेला आहे. आता आपण भाजीला फोडणी देऊयात. त्याच्यासाठी आपण जे पातेलं गरम करायला ठेवलं होतं ते पातेलंही छान गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण टाकूयात तेल. आता टाकूया बारीक चिरलेला टोमॅटो. त्याच्यामध्ये टाकूया थोडीशी हळद आणि टोमॅटो पटकन शिजावेत त्याच्यासाठी टाकूया थोडंसं मीठ. दोन ते तीन मिनिटांसाठी आपण पातेल्यावर झाकण ठेवून देऊयात आणि तोपर्यंत आपण वांग्यामध्ये मसाला भरून घेऊयात.
मसाला भरण्याचीही दोन ट्रिक आहेत, ती आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर आपण चम्मचनीही वांग्यामध्ये मसाला भरू शकतो. त्याच्यामध्ये खूपच वेळ लागत असेल तर आपण वांग डायरेक्टली मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून त्याला मसाला लावून घेऊ शकतो. ती सगळ्यात सोपी ट्रिक आहे. तर आपण बघू शकतात आपलं टोमॅटो किती छान प्रकारे शिजलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये आपण जे मसाला भरलेले वांगी होते ते त्याच्यामध्ये टाकून घेऊयात आणि त्यालाही छान फ्राय करून घेऊयात. ते छान फ्राय झाल्यानंतर त्याच्यामध्ये जो वाटलेला मसाला होता तो टाकून देऊयात आणि अर्धा तांब्या पाणी टाकून त्याला छान शिजायला ठेवून देऊयात. त्याच्यावर झाकण ठेवू. तर आपण बघू शकतात गावाकडील झणझणीत वांग्याची भाजी किती छान प्रकारे तयार झालेली आहे. तुम्हीही भाजी घरी तयार करून बघा आणि मला सांगा कमेंटमध्ये की भाजी कशी झालेली आहे. आणि माझे व्हिडिओ जितके होईल तितके शेअर करा आणि प्लीज मला सबस्क्राईब करा.